दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पारोड्यात वनपालासह खाजगी इसमाविरुद्ध लाचखोरीचा गुन्हा. पारोडा, दिनांक एकोणतीस ऑक्टोबर. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक जळगाव घटकाने पारोड्यात वनपाल आणि खाजगी इसमाविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. वनपाल श्रीमती वैशाली गायकवाड, एक वन विभागाचा कर्मचारी आणि श्रीकृष्ण सॉ मिल पारोडाचे मालक श्री सुनील धोबी यांनी बेकायदेशीर लाकूड वाहतूक प्रकरणात तक्रारदाराकडून दोन लाख पन्नास हजार रुपयांची लाच मागितली. तडजोडीनंतर एक लाखाची मागणी करण्यात आली होती. लाच मागणीची पडताळणी झाल्यानंतर पारोडा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दोनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांचे मार्गदर्शनाखाली निरीक्षक नेहा सूर्यवंशी यांनी आणि त्यांच्या पथकाने केली. वन विभागातील अधिकाऱ्यांसह खाजगी व्यक्ती लाच मागण्यासारख्या गैरप्रकारात सहभागी झाल्याचे उघड झाल्याने विभागातील प्रामाणिक कार्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुढील तपास सुरू केलाय. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्त संकलन विभाग, जळगाव.